नमस्कार, मी डॉक्टर Jayavant Ingale, प्रोफेसर आणि अर्थशास्त्र विभाग प्रमुख, एन डी पाटील कॉलेज मलकापूर, अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. गांधी या विषयावर यूट्यूबवर एकशे वीस व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे त्रेसष्टावं व्याख्यान आहे. गांधींनी ज्या विविध पुस्तिका लिहिलेल्या आहेत, विविध ठिकाणी जी गांधींनी भाषणं केलेली आहेत, त्यामध्ये जे विचार मांडलेले आहेत त्या विचारांचं चिंतन मी करतो आहे. सन एकोणीसशे आठ साली गांधींनी हिंद स्वराज्य ही जी पुस्तिका लिहिलेली आहे त्या पुस्तिकेत जे विविध लेख लिहिलेले आहेत, त्या लेखात जे विचार मांडलेले आहेत त्या विचारांचं चिंतन करतो आहोत. हिंद स्वराज्य या पुस्तिकेत चौदा क्रमांकाचा एक लेख गांधींनी लिहिलेला आहे. त्या लेखाचं शीर्षक आहे हिंदुस्थानची सुटका कशी होईल. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आणि इंग्रजांनी जी त्यांच्या देशातली सभ्यता या देशामध्ये रुजवली त्या सभ्यतेपासून, इंग्रजांच्या गुलामगिरीपासून हिंदुस्थानची, हिंदुस्थानातल्या जनतेची सुटका कशी होईल या संदर्भात गांधींनी जे विचार मांडलेले आहेत ते विचार आज आपण पाहणार आहोत. इंग्रजांच्या गुलामगिरीतून हिंदुस्थानची सुटका कशी होईल असा प्रश्न गांधींना त्या काळात अनेक जण विचारत असत आणि या प्रश्नाचं उत्तर गांधींनी दिलेलं आहे. गांधी असं म्हणतात, माणूस ज्या कारणांनी आजारी पडतो ती कारणं जर दूर केली तर आजारी माणूस बरा होतो. त्याप्रमाणे हिंदुस्थान ज्या कारणांनी गुलामगिरीत पडलेला आहे ती कारणं जर दूर झाली तर हिंदुस्थान स्वतंत्र होईल. इंग्रजांच्या गुलामगिरीतून हिंदुस्थान आणि हिंदुस्थानचे नागरिक मुक्त होतील असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की हिंदुस्थानची संस्कृती ही सर्वोत्तम आहे.
जी संस्कृती अचल असते ती शेवटी साऱ्या संकटांना दूर सारते असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की हिंदुस्थानच्या लोकांच्यात उणीवा होत्या म्हणून आपली संस्कृती संकटांनी वेढली, पण या संकटातून सुटण्याची शक्ती हिंदुस्थानच्या संस्कृतीत आहे. जी गोष्ट हिंदुस्थानच्या संस्कृतीची आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, महत्तम आहे असं गांधी म्हणतात. ज्यांनी पाश्चात्य शिक्षण घेतलं आणि जे या पाश्चात्य शिक्षणाच्या जाळ्यात अडकले तेच गुलाम बनले असं गांधी म्हणतात. म्हणजे गांधींना असं म्हणायचं आहे की हिंदुस्थानातली सगळी जनता काही इंग्रजांच्या गुलामगिरीत फसलेली नाही. ज्यांनी पाश्चात्य शिक्षण घेतलं तेच तिच्या जाळ्यात अडकले असं गांधी म्हणतात आणि त्यामुळेच ते गुलाम झाले असं गांधी म्हणतात. आपण जगाला आपल्या फुटपट्टीनं मोजतो म्हणून आपल्याला जग तसं दिसतं असं गांधी म्हणतात. आपण जर गुलाम असू तर आपण साऱ्या जगाला गुलाम समजतो आणि आपण जर दरिद्री असू तर सगळा हिंदुस्थान आपल्याला दरिद्री दिसतो असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात, आपली गुलामगिरी ही या देशाचीच गुलामगिरी आहे असं समजणं ठीक आहे, असं समजणं योग्य आहे असं गांधी म्हणतात. आपली गुलामगिरी गेली की हिंदुस्थानची सुद्धा गुलामगिरी जाईल असं गांधींनी या लेखात म्हटलेलं आहे. गांधींनी हिंद स्वराज्य या पुस्तिकेतील हिंदुस्थानची सुटका कशी होईल या लेखामध्ये स्वराज्याची व्याख्या सांगितलेली आहे. स्वराज्य म्हणजे काय, स्वराज्य कशाला म्हणतात, त्याची व्याख्या, स्वराज्याचा अर्थ गांधींनी या पुस्तिकेत सांगितलेला आहे. गांधी असं म्हणतात, आपल्यावर आपलं राज्य चालवणं, आपल्या लोकांचं राज्य असणं म्हणजे स्वराज्य आणि ते आपल्या हातात आहे.
स्वराज्य स्वप्नवत आहे असं समजू नका, असं गांधींनी हिंदुस्थानच्या जनतेला सांगितलेलं आहे. ते असं म्हणतात, बुडणारा दुसऱ्याला वाचवणार नाही. जो बुडत आहे, पाण्यात जो बुडत आहे तो दुसऱ्याला वाचवू शकणार नाही, पण तरणारा मात्र वाचवू शकेल. आपण स्वतः जर गुलाम असू आणि दुसऱ्यांना सोडविण्याचा जर आपण प्रयत्न करू तर ते शक्य होणार नाही. म्हणजे आपण अगोदर गुलामगिरीतून बाहेर पडलं पाहिजे. माणूस जर गुलाम असेल तर तो दुसऱ्याला सोडवू शकणार नाही, वाचवू शकणार नाही. ज्याप्रमाणे बुडणारा दुसऱ्याला वाचवू शकत नाही, त्याप्रमाणे गुलाम असणारा मनुष्य इतरांना वाचवू शकणार नाही, असं गांधींनी या लेखात म्हटलेलं आहे. गांधी असं म्हणतात, इंग्रज लोक जर हिंदुस्थानी होऊन राहणार असतील तर त्यांना हाकलून देण्याचा हेतू ठेवण्यात अर्थ नाही. ते जर या देशात हिंदुस्थानी म्हणून आपले म्हणून राहणार असतील तर आपण त्यांना सामावून घेऊ शकतो, त्यांना हाकलून देण्याची गरज नाही. मात्र इंग्रज लोक जर आपल्या सभ्यतेसहित इथं राहणार असतील तर मात्र त्यांना हाकलून दिलं पाहिजे, त्यांना हिंदुस्थानात स्थान नाही, असं गांधी ठणकावून सांगतात. म्हणजे इंग्रजांनी हिंदुस्थानात राहण्याला गांधींचा काहीच आक्षेप नव्हता, एवढा उदात्त विचार गांधींचा. पण इंग्रजांनी आपली सभ्यता सोडून इथं राहिलं पाहिजे, हिंदुस्थानी म्हणून राहिलं पाहिजे, तरच त्यांना हिंदुस्थानात स्थान आहे, असं गांधी म्हणतात. इंग्रजांनी हिंदुस्थानी बनावं म्हणजे त्यांना हिंदुस्थानात स्थान मिळेल. इंग्रज हिंदुस्थानी बनणार नाहीत असं काही लोक त्या काळात बोलत असत. त्यांना गांधी ठणकावून सांगतात की असं म्हणणं म्हणजे इंग्रज लोक माणसं नाहीत असं म्हणण्यासारखं आहे. म्हणजे गांधींचा विश्वास होता की इंग्रज लोक हिंदुस्थानी बनतील, पण काही लोकांचा गांधींना विरोध होता. त्यांचं असं म्हणणं होतं की इंग्रज लोक कधीही हिंदुस्थानी बनणार नाहीत. पण असं म्हणणं याचा अर्थ इंग्रज लोक माणसं नाहीत असं म्हणण्यासारखं आहे, असा युक्तिवाद गांधींनी केलेला आहे.
इंग्रज लोक आपल्यासारखे म्हणजे हिंदुस्थानी होतील की नाही याची चिंता करू नका असं गांधी म्हणतात. अगोदर आपण आपलं घर स्वच्छ करूया, म्हणजे आपला देश स्वच्छ करूया आणि या घरात, या हिंदुस्थानात राहण्याच्या लायकीचे जे लोक असतील ते या घरात राहतील आणि या घरात, हिंदुस्थानात राहण्याच्या लायकीचे जे नसतील ते आपोआप निघून जातील असं गांधी म्हणतात. म्हणजे आपलं घर स्वच्छ ठेवूया, आपला देश, आपला हिंदुस्थान आपण चांगल्या प्रकारे बनवूया, आपलं स्वराज्य आलं पाहिजे आणि मग इंग्रजांना किंवा अन्य काही जे लोक असतील त्यांना जर आपल्या देशात राहायची इच्छा असेल तर ते राहतील, नाहीतर हा देश सोडून जातील असं गांधी म्हणतात. परंतु इतिहासात असं काही घडल्याचं आढळत नाही असं काहींनी गांधींना ऐकवलं, गांधींच्या युक्तिवादाला विरोध केला की असं इतिहासात काही घडलेलंच नाही जे गांधी म्हणतात त्याप्रमाणे. त्यांना गांधी असं म्हणतात, असं इतिहासात घडलं नाही किंवा आढळलं नाही म्हणून ते घडणारच नाही असं समजणं लांछनास्पद आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट इतिहासात घडलेलीच असली पाहिजे, प्रत्येक गोष्ट इतिहासात आढळलीच पाहिजे तरच ते शक्य होईल असं मानणाऱ्यांना गांधींनी चांगलंच ठणकावलेलं आहे. जी गोष्ट आपल्या बुद्धीला पटते ती करून पाहिली पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे एखादी गोष्ट इतिहासात घडली नाही, एखादी गोष्ट इतिहासात आढळत नाही म्हणून ती घडणारच नाही असं मानता येणार नाही. आपल्या बुद्धीला जे पटतं ते आपण केलं पाहिजे. ते असं म्हणतात की हिंदुस्थानचं बळ अमाप आहे, इतर संस्कृती धुळीस मिळाल्या पण हिंदू संस्कृतीला जरासुद्धा धक्का पोचलेला नाही असं गांधी म्हणतात. लढाई करूनच इंग्रजांना हाकलून द्यावं लागेल. इंग्रजांच्यामुळं आपण दुर्बळ बनत चाललेलो आहोत, आपलं तेज नष्ट होत आहे. इंग्रज हे आपल्या देशासाठी काळदूत आहेत, त्यांना हाकलून दिलं पाहिजे असं गांधींना लोक बोलत असत. त्यांना गांधी असं म्हणतात की इंग्रजांना आपणच आणलेलं आहे आणि त्यांना आपणच इथं ठेवलेलं आहे. इंग्रजांना आणलं आपणच आणि ठेवलं सुद्धा आपणच, आणि इंग्रजांची सभ्यता आपण ग्रहण केली म्हणूनच ते इथं राहत आहेत. इंग्रजांचा तिरस्कार करण्यापेक्षा त्यांच्या सभ्यतेचा आपण तिरस्कार केला पाहिजे असं गांधी म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या त्रेसष्टाव्या भागात हिंद स्वराज या पुस्तिकेत गांधींनी जे विचार मांडलेले आहेत, हिंदुस्थानची सुटका कशी होईल, इंग्रजांच्या गुलामगिरीतून हिंदुस्थान आणि हिंदुस्थानची जनता कशी मुक्त होईल, या संदर्भात गांधींनी जे विचार मांडले त्या विचारांची माहिती आपण घेतली. पुढच्या चौसष्टाव्या व्याख्यानात गांधींचा आणखी एक विचार आपण पाहणार आहोत. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.